धरणगाव येथील Little Blossom English Medium School या CBSE pattern असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior KG, senior KG तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत भारताला सुवर्णपदक मिळवून देणाऱ्या अविनाशच्या कुटुंबियांचा आनंदोत्सव. आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025च्या स्पर्धेत भारतीय खेळाडूंची चमकदार कामगिरी दिसून आली. यामध्ये बीडच्या आष्टी तालुक्यातील मांडवा गावातील अविनाश साबळेने ऐतिहासिक कामगिरी करत भारताला तिसरे सुवर्णपदक मिळवून दिले. अविनाश साबळेच्या यशस्वी कामगिरीनंतर अविनाशच्या मांडवा गावात आनंद उत्सव पाहायला मिळाला. ग्रामस्थ तसेच प्राध्यापकांनी अविनाशच्या कुटुंबियांची भेट घेऊन पेढे भरवले.
अविनाशने हे गोल्ड मेडल मिळवलेलं आहे भारतात.
हे मांडवा गावातून एक ग्रामीण गाव बारीक छोटा असताना अविनाश साबळेंनी एवढं मेहनत करून 10 वर्ष झालं कष्ट करून त्याला फक्त एकच आशा होती आपली होती, भारताला गोल्ड मेडल मिळवून देणार म्हणजे देणार. जीवाची न पर्वा करता, न कुठं जीवाला शरीराला न खाता, तब्येतीचा न विचार करता भारताला अगदी काळजीपूर्वक त्यांनी गोल्ड मिळवून दिलं आहे. खरोखर अविनाशची कमाल म्हणावं लागेल या गोष्टी.
भावना आहेत आज, काय वाटतं तुम्हाला वडील या नात्याने?
वडील नात्याने माझ्या मुलाने एवढी कर्तबगारी केली, मला भरपूर आनंद वाटतोय की पाहिजे तेवढा आनंद, काय आनंद म्हणजे मोठा आनंद झालेला आहे.
आता कधी अविनाशला भेटावं असं वाटतं, काय म्हणजे तुमची भावना आहे?
आता एवढी मोठी भावना की त्याच्या संग कधी भेटावा आणि कधी त्याच्या संग बोलावा आणि चर्चा त्या संग कधी होईल आणि त्याचं कौतुक कसं पाहायला डोळ्याची बघा भेटेल ही मी आतुरतेने वाट पाहतोय. आता कधी भेटवती काय माहीत नाही. आता कुठल्या आनंदराव धोंडे महाविद्यालय कडेचे सर लोक आपला आनंद घेण्यासाठी, आपल्या कानावर बातमी देण्यासाठी सकाळी 7 वाजता आपल्यापाशी येऊन सगळ्यांनी आपला आनंद घराच्या कुटुंबाचा आम्हाला एक आनंदाची बातमी पसरली. आम्ही त्यांचे खूप कौतुक केलं, पेढे भरवले, फटाकडे वाजवली, तर आम्हाला भरपूर त्यांनी आनंद दिला आम्हाला. आम्ही भरपूर त्यांचे आभार मानतो आहे.
30 वर्षानंतर अविनाशने हे भारताला गोल्ड मेडल मिळवून दिलं आहे. तुम्ही आई आहात, काय भावना आहेत तुमच्या आज, काय वाटतं तुम्हाला,
अविनाशदादाने 36 वर्ष झाल्यानंतर गोल्ड मेडल मिळवून दिलेलं आहे भारताला. एकदा आईला आमच्या वैशाली मुकुंद साबळे यांना आनंद आहे आणि अविनाश बाळाचा आम्हाला खात्रीच होती की गोल्ड मेडल मिळवीन म्हणून, सुवर्णपदक भेटेल म्हणून आम्हाला एकदम आनंद आहे. जगाला पण आनंद आहे सगळ्यांना.
काय वाटतंय?
दादानी मेहनत 10 वर्ष झालं रनिंगची केलेली, एकदम दादा जेवत पण नाही आणि सगळी काळजी रनिंगची पडदाची हीच घेतो, ह्याचा आम्हाला एकदम आनंद आहे. बाहेर इतक्या लांब दादा गेला आहे त्याचा एकदम आम्हाला वाईट वाटतं, पण ज्या दिवशी गोल्ड मेडल भेटन त्या दिवशी सगळ्याला आनंद वाटतो.
मग आज गोल्ड मेडल मिळाले, आज काय भावना आहेत तुमच्या?
आज आम्हाला एकदम आनंद आहे की दादा आम्हाला कधी बघायला भेटन.
दोंडे साहेबांचे सर आलेले आहेत आम्हाला पेढा भरवायसाठी, एकदम आनंद घ्यायसाठी सगळ्यांना. आम्हाला त्यांचा पण आनंद झाला आहे आणि दोंडे शाळेत कॉलेजला एकदम दोंडे साहेबांचा आनंद आम्हाला पहिल्यापासूनच आहे. पहिल्या शूटसुद्धा आमच्या एकदम जुन्या घरी आलेले होते, त्याच्यामुळं आज पण आम्हाला एकदम खूप आनंद आहे.
Loknayak news.